लग्न आयुष्याचा सर्वात सुंदर प्रवास, एकमेकांवरचा विश्वास, वचन आणि सुखदुःखात साथ देण्याची शपथ. पण सांगलीच्या कुपवाड भागेत हेच लग्न एका भयानक रक्तरंजित कथेत बदललं. फक्त पंधरा दिवस, हो फक्त पंधरा दिवसाच्या संसारानंतर पत्नीने कुऱ्हाडीने नवऱ्याचा खून केला. आज आपण उलगडणार आहोत हा थरारक किस्सा, जिथे प्रेमाऐवजी आला राग आणि वचनाऐवजी आली कुऱ्हाड. ही कथा ऐकल्यावर तुम्हाला एकच प्रश्न पडेल, खरंच एवढ्या लहानशा कारणासाठी एखादी पत्नी स्वतःच्या नवऱ्याचा खून करू शकते का? नमस्कार, मी रवी Unfiltered Maharashtra Official मध्ये तुमचं स्वागत करतो. अनिल लोखंडे, वय जवळपास पन्नास, साधा सरळ माणूस, गावात मान सन्मान होता. पण काही वर्षापूर्वी त्याची पत्नी कॅन्सरमुळे गेली. एकाकीपणाचं ओझं त्याच्या खांद्यावर बसलं. नंतर त्याला नातेवाईकांनी समजवलं, अनिल, आयुष्य थांबत नाही, अजून वेळ गेली नाही, दुसरं लग्न कर, तुला साथीदार हवा आहे. आणि मग आली राधिका, सत्तावीस वर्षाची तरुणी. वयात फरक मोठा, पण नातलग म्हणाले संसार जमेल, वयाचं काही अडथळा नाही. पण गावभर चर्चा चालू झाली, दुसरं लग्न आहे पण अनिल साहेब पुन्हा आनंदी होतील. लग्न धूमधडाक्यात झालं, नव्या संसाराची सुरुवात झाली. पण कुणालाही ठाऊक नव्हतं हा संसार तीन आठवड्यातच रक्ताने माखणार आहे. लग्नानंतरचे दिवस सगळं व्यवस्थित वाटत होतं, पण घराच्या चार भिंतीच्या आतलं चित्र वेगळंच होतं. अनिल पती म्हणून आपला हक्क मागत होता. राधिका, तू आता माझी आहेस, संसार पूर्ण करायचा आहे. पण राधिका रोज नकार द्यायची, मला भीती वाटते, मला नाही जमत. अनिल गोंधळला, ही माझी पत्नी असून मला स्वीकारत नाही का बरं? वाद वाढत गेला. अनिल जास्त हट्टी, राधिका जास्त दुरावलेले. गावकऱ्यांना हळूहळू कानोकानी कळू लागलं, लग्नाला दोन आठवडे झाले तरी काहीतरी बरोबर नाही. प्रत्येक रात्र म्हणजे भांडण. अनिल आग्रह धरायचा, राधिका नकार द्यायची. अनिलच्या मनात संशय आला, कुणावर तरी प्रेम आहे का हिला? राधिकेच्या मनात तिरस्कार, माझा मनाचा निर्णय मला घ्यायचा नाही का, जबरदस्ती का? दोघांच्या मनातला राग ज्वालामुखीसारखा पेटत गेला. आणि मग आली ती रात्र, जी इतिहासात रक्तरंजित ठरली. अकरा जूनचा मध्यरात्र. गाव शांत झोपलेलं, पण एका घरात वादळ चालू होतं. साडेबारा वाजता पुन्हा मोठं भांडण झालं. अनिल थोडा दारू पिला होता. राधिका, तू मला नकारू शकत नाहीस, असं तिला तो ओरडला. राधिकाच्या डोळ्यात राग, हे सगळं सहनच होत नाही, आजच संपवते. अनिल झोपायला गेला. घरभर काळोख, भयानक शांतता. राधिका स्वयंपाकघरात गेली आणि हातात कुऱ्हाड घेतली. क्षणभर तिचा हात थरथरला. हे करणं योग्य आहे का? पण आता नाही तर कधीच नाही. ती हळूहळू अनिल जवळ आली. तो गाढ झोपलेला. आणि पुढच्या क्षणी धाड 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 असे तिने तीन घाव घेतले आणि अनिल जागीच संपला.
घरभर रक्ताचा सडा पडला आणि असा संपला तीन आठवड्यांचा संसार. खून करून राधिकेच्या मनात भीती भरली. तिला काही सुचेना. तिने फोन उचलला, चुलत भावाला कॉल केला. मी मी माझा नवरा मारलाय. तो हादरला. काय, तू खरंच बोलत आहेस? राधिका शांतपणे म्हणाली, हो, हे माझ्याच हातून झालं आहे. तो घाबरून थेट पोलिसांकडे गेला. कुपवाड M I D C police घटनास्थळी पोहोचले. घरात रक्ताचा सडा, मृत अनिलचा देह आणि शून्यात बघत बसलेली राधिका. पोलिसांनी तिला ताब्यात घेतलं आणि प्रश्न विचारले, तू हे का केलंस? याचं खरं कारण काय? भारतीय न्याय संहिता अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल झाला. गावकऱ्यांच्या तोंडून वेगवेगळ्या चर्चा चालू झाल्या. ती फार शांत दिसायची, पण आतून वेगळं वादळ होतं बहुतेक. अनिल साहेबांनी एवढ्या लवकर लग्न करायला नको होतं. फक्त शारीरिक नातं न जुळल्यामुळे कोण कुऱ्हाडीनं खून करतं का? लोकांच्या मनात शंकेचं धुकं दाटलं. पण इथेच सगळा सस्पेन्स आहे. खरंच फक्त शारीरिक नात्यांच्या वादामुळे खून झाला का? की राधिकेच्या आयुष्यात दुसरा कोणी होता? की हे लग्न जबरदस्तीचं होतं म्हणून तिने बंड पुकारलं? की अजून काही रहस्य दडलंय जे अजून बाहेर आलं नाही? पोलिसांचा तपास सुरू आहे, पण उत्तर अजूनही धुसर आहेत. मित्रांनो, ही कथा फक्त खुनाची नाही, ही आहे संवाद हरवलेल्या संसाराची. अनिलला त्याचा हक्क हवा होता, राधिकेला तिचं स्वातंत्र्य हवं होतं, पण संवादाऐवजी आली कुऱ्हाड. कुपवाडची ही घटना आपल्याला शिकवते, नातं जबरदस्तीने चालत नाही आणि संवाद हरवला की शेवट नेहमीच रक्तरंजित होतो. मग प्रेक्षकांनो, तुमच्या मते या खुनामागचं खरं कारण काय असेल? फक्त नातं न जुळल्यामुळे की अजून एखादं गुपित दडलंय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा. ही होती सांगलीच्या कुपवाड भागातील तीन आठवड्याच्या संसाराची रक्तरंजित थरारक कहाणी. अशाच खऱ्या पण थरारक घटनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.